राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या भेटीच्या चर्चा या राजकीय वर्तुळात दररोज चर्चेत येत असताना माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे या येऊ घातलेल्या माढा विधानसभा निवडणुकीत हाती तुतारी घेण्याचं स्पष्ट सुतोवाच काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे व नगराध्यक्ष मीनल साठे यांनी माध्यमांशी बोलताना केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आगामी माढा विधानसभा निवडणुकीत माढ्याची जागा महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाला जाणार हे जवळपास निश्चित आहे. माढ्याच्या साठे परिवारातील मीनल साठे या विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसला माढ्याची जागा सोडावी अशी मागणी देखील त्यांनी पक्षाकडे यापूर्वी केली आहे. मात्र शरद पवार गटातून उमेदवारीची संधी मिळाली तर नक्कीच संधी स्वीकारू, आम्ही शरद पवार गटातून उभे राहू असं स्पष्ट वक्तव्य दादासाहेब साठे, मीनल साठे यांनी केल्यानं शरद पवार गटातून निवडणूक लढवण्यास त्या इच्छुक असलेल्या इतर नेते मंडळींच्या भूमिका कशा प्रकारे आता समोर येत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मीनल साठे व दादासाहेब साठे यांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची इस्लामपुरात भेट घेतली आहे. या भेटीत राजकीय चर्चा देखील झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाल्यानं साठे परिवार शरद पवार गटात प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या होत्या. जयंत पाटील यांच्या भेटीनंतर नगराध्यक्षा मीनल साठे व त्यांचे पती दादासाहेब साठे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात भेट घेतल्याची माहिती समोर आल्याच्या चर्चेसंदर्भात साठे यांना विचारलं असता श्री फडणवीस यांच्या भेटीच्या चर्चा निराधार असल्याचं सांगत जयंत पाटील यांच्या व्यतिरिक्त कोणाशीही भेट झाली नसल्याचं स्पष्टीकरण साठेंनी दिलंय. आगामी माढा विधानसभा निवडणुकीसाठी नगराध्यक्ष मीनल साठे या काँग्रेसकडून इच्छुक असून तिकीट वाटपात जागा कुणाला जाते, महाविकास आघाडीचं तिकीट जर साठेंना मिळालं तर साठे यांची भूमिका काय राहणार, अपक्ष निवडणूक अर्ज दाखल करून बंडखोरी करणार की महाविकास आघाडीचा धर्म पाळणार, निर्माण होणाऱ्या राजकीय परिस्थितीनुसार निवडणूक लढवण्याबाबत साठे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माढा विधानसभा मतदारसंघात जुलै महिन्यात जनसंवाद यात्रा काढून मतदारसंघातील लोकांच्या अडीअडचणी जाणून घेणार असून माढा तालुक्यातील पूर्व भागातून या जनसंवाद यात्रेस सुरुवात करणार असल्याचं नगराध्यक्षा मीनल साठे यांनी सांगितलं. माढा शहरातील किल्ला माढेश्वरी देवी मंदिर व क्रीडा संकुलाबाबत आमदार बबनराव शिंदे यांनी केलेला पाहणी दौरा हा फार्स असून नगरपंचायतीनं यातील कामांसाठी पाठपुरावा केल्याचा दावा साठे यांनी केला असून माढ्याच्या पाणीपुरवठा योजनेसाठीही नगरपंचायतीनं पन्नास कोटी रुपयांचा प्रस्ताव दिलेला आहे. निवडणुका जवळ आल्यानं निधीचा वर्षाव केला जात असल्याची टीका दादासाहेब साठे यांनी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर केली आहे.
आणि राजकीय हेतू ठेवून भेटलोय काँग्रेसच्या नेत्यांना. एक सांगतो, जयंत पाटील साहेबांची भेट झाली, आम्ही गेलतो साडूंना भेटायला. येता येता ते आहेत कळल्यावर आम्ही आपलं अभिनंदन केलं, केलेलं अभिनंदन केलं. ह्याच्या पलीकडे कुणालाही आम्ही भेटलेलं नाही. हा, उद्या परिस्थिती, उद्या एक सांगतो, परिस्थिती निर्माण झाल्यानंतर समजा काय परिस्थिती, राजकीय परिस्थिती अस्थिर आहे, उद्या काय सांगता येत नाही.
पवार साहेबांचं अभिनंदन केलं.
फडणवीसांना भेटायला लागेल, शिंदेना भेटायला लागेल, अजितदादांना भेटायला लागेल, पवार साहेबांना भेटायला लागेल. काय राजकारण करायचंय, परिस्थितीनुसार निर्णय घ्यायला लागतील.
सर्व पर्याय खुले.
अहो, परिस्थिती निर्माण झाला, अजित पवार शरद पवार सोडून दिलं, त्याचं काय असतं?
हो, त्याला काय बघा, आणि कोणी कोणी काय काय सोडलं आम्हाला.
नाही नाही, तुम्ही आता म्हणता की
नाही, परिस्थिती
नाही, राजकीय
काँग्रेस पक्ष सांगल म्हणजे पक्ष आदेश आम्ही पाळणार.
हो, पाळणार की नाही ना, मी भेटलो
परत आता म्हणता की आम्ही सगळ्या
पर्याय खुले आहेत
नाही कुणाला सुद्धा, मी कुणाला सुद्धा भेटलो नाही. उद्या परिस्थिती अशी काही निर्माण झाली
हा
तर भेटू शकतो.
काय सांगता येतंय?
तुम्ही थेटपणे इच्छुक आहात का
तयारी तर चालू केलेलीच आहे.
काँग्रेस पक्षाचा?
इलेक्शनमध्ये इच्छुक असून काय घडत नाही. ज्यांचा जनतेने ठरवलं की घडतं.
जनता ठरवेल.
मस्त वाटतंय, तिला वाटत असेल आमदार व्हावं, पण इच्छुकावरती वाटून काय नाही.
नाही, इच्छा जर असेल
फक्त लोकां कसं आहे
मनातून
तर माझं म्हणणं असं आहे
माहित आहे,
इच्छा मनातून इच्छा ही तितकीच महत्वाची असते ना.
की
कसं आहे माहित आहे का, वारसा आहे, वारशाला इच्छा असायची गरजच नाही. आता
ज्याचं सेवा
मोहिते पाटील
तिसरे पिढी
जनतेचे प्रश्न मिटवणे.
तुमच्या तुमच्या उमेदवाराचे समर्थन करतील का?
नाही माहिती हो काय त्या बाबतीत काय
राजकारणात आज आज आणि उद्या काय होईल ते कोणी सांगू शकत नाही राजकारणामध्ये.
करतील असंही काय नाही, करणार नाहीत असंही काय नाही.
पक्ष बदलायची तुमची तयारी आहे का तिकिटासाठी वगैरे?
वेळ आल्यावर पाहूयात ना आपण जे असेल ते.
त्या त्यावेळी जे काय पुढं निर्माण होईल त्याप्रमाणे निर्णय घेता येतील.
परिस्थिती निर्माण होईल तसं निर्णय घेता येईल, करता येईल. जनतेचा
तुमच्या सगळ्यांची चर्चा करून, कार्यकर्त्यांची चर्चा करून.
कार्यकर्त्याशी चर्चा करून, जनतेशी चर्चा करून
शेवटी
नाही, पण तुम्ही
ठरवता येईल
काम करणारी मंडळी आहे ना,
तुम
जे करायचं आहे.
तुम्ही काँग्रेसकडे तरी
कार्यकर्ते आहेत,
काँग्रेस
मागणी केली आहे का?
त्याला प्रसिद्धी देणार तुम्ही.
तुम्ही
काँग्रेस
काँग्रेसकडे तरी मागणी केली का
काँग्रेसकडे मागणी केली आहे का तिकिटाच्या
हो,
आपण
की
जागेसाठी?
केली की
मध्ये
बाबा माढा विधानसभा आपल्याला?
केली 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 केली.
मेळाव्याच्या वेळेसच मागणी केलेली होती आपण.
नंतरच्या कालावधीत वगैरे काय केले
नंतर भेटलोय आम्ही नेते मंडळींना.
केली.
अजून पुन्हा त्यांनी आम्हाला सांगितलं अधिवेशन काढा, तुम्ही या, चर्चा सविस्तर करूया.
हम्म.
आम्ही ऑलरेडी त्या प्रक्रियेत आहोत.
पक्षाकडे
मग काल परवा तुम्ही जयंत पाटलांची पण भेट घेतली.
जयंत पाटलांची ते
जयंत पाटलांना राजकीय भेट नव्हती. माझे साडू त्याचे वडील वारले होते. मधल्या आम्ही दोन तारखेला तिसरा होता गेलतो, ती पहिल्या दिवशी गेलती, दहाव्याला आम्हाला जाता आलं नाही, मग परवा आम्ही गेलतो. तिथं कळलं पाटील साहेब आहेत. आम्ही म्हणलं चला अभिनंदन करूया. राजकीय त्यांच्याशी असतात का अजून आपण काँग्रेसमध्ये त्यांच्याशी काय राजकीय चर्चा करणार आपण?
नाही काय
भागत नाही ना, आपण तेवढे मोठे नाही. बाबा असते तर राजकीय चर्चा तर झाली असती.
अजून काँग्रेसमध्ये म्हणजे
ना
हा,
अजून आपण काँग्रेसमध्ये असं म्हणला तुम्ही.
आपण काँग्रेसमध्ये अजून नाही, अजून नाही, अजून नाही, अजून अजून कसं म्हणतो, आज काँग्रेसमध्ये नाही, अजून काय.
होय ना, मग अजून अजून म्हणला हो.
दुसरे कुठले?
म्हणजे त्यांनी चर्चेच्या दारं खुली
मा
उद्या परिस्थिती निर्माण झाली,
ठेवलीत फक्त. हा, परिस्थितीनुसार.
परिस्थिती निर्माण झाली तर अजून हा शब्द लागू होईल, आज नाही.
म्हणजे चान्सेस आहेत तशी.
सांगता राजकारणामध्ये
राजकारणात काही सांगू शकत नाही म्हणून सांगितलंय ना.
श- शरद पवार गटाकडून जर
फडणवीसांची पण भेट घेतली म्हणून कळलं.
कधी?
या
माहिती समोर येते की भेट झाली.
मोदींची
नाही, मोदींचा विषय नाही, फडणवीसांचा विषय.
काय म्हणता बापू तुम्ही?
फडणवीसांची तुम्ही भेट घेतली अशी चर्चा आहे.
मागच्या काही कालावधी काही दिवसापूर्वी ज्या पद्धतीने जयंत पाटलांची भेट घेतल्यानंतर आपण शरद पवार गटात जाणार आणि हाती तुतारी घेणार अशी जवळपास चर्चा निश्चित माध्यमामध्ये देखील सुरू झाली. आपण ही भेट कौटुंबिक होती असं जरी सांगत असले तर या चर्चेच्या निमित्तानं राजकीय विश्लेषक देखील आता ही चर्चा रंगवताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे शरद पवार गटाकडून थेट जर संधी मिळाली तर साठे घराणं तुतारी हाती घ्यायला तयार असेल का?
का नाही तयार असणार ना तयार. ज्या अर्थी पवार साहेब तुतारी घ्या म्हणतील त्या अर्थी काँग्रेसला जागा सुटणार नाही. काँग्रेसला जागा सुटणार नसेल, संधी मिळत असेल तर घेणार, वाजवायलाच लागेल ना तुतारी.
लोकांसाठी या गोष्टी कराव्याच लागतात.
जे प्रश्न आहे त्या तालुक्यातल्या ज्या प्रश्नांवरती नुसतं कर झालंय ते मीच करणार आहे, ते राहिलेलं मीच ते बंद करायचे ना. एक विजन असलेलं नेतृत्व असलं पाहिजे असं आमचं मत आहे.
इतर पक्ष काय संपर्कात आहेत का? कारण आपण दोन हजार चौदा साली देखील भाजपा पुरस्कृत ही निवडणूक लढवली होती स्वतः आपण. असे काय पक्ष वगैरे आपल्या संपर्कात आहेत का? पक्षश्रेष्ठी वगैरे काय
ते सांगणार नाहीत ना आज.
नाही, कसं आहे, त्यांची युती आहे, कोणाच्या संपर्क नाही, ते जागा अजितदादा गटाला सुटणार, कोणाच्या संपर्क नाही.
नाही. नाही, आता राज्यभरामध्ये चर्चा देखील आहेत की अजित पवार गटाला बाजूला सारून शिंदे आणि फडणवीसांचीच युती राहणार. जर येत्या आगामी काळात जर माढ्याची जागा जर भाजपाला सुटली आणि एक वेळेस भाजपानं जर संधी साठेंना पुन्हा दिली तर साठे घराणं भाजपची संधी स्वीकारणार का?
नक्की नाही.
नक्की नाही म्हणजे अजून नक्की नाही का? नक्की नाही,
स्वीकारणारच नाही.
स्वीकारणार नाही.
राजकारणात कसं आहे बापू माहिती आहे का, कुठलीच गोष्ट घडेपर्यंत पक्की नसते.
म्हणजे आम्ही गृहीत धरायला हरकत नाही.
कसं आहे, घडेपर्यंत काही पक्क नाही.
मग काय समजायचं?
मोदीच्या शेवटच्या वेळेपर्यंत
संदिग्ध उत्तर देताय तुम्ही, वेगळा अर्थ निघतोय. ठामपणे उत्तर दिली तर दुई अर्थ निघणार नाही.
कसं आहे माहित आहे का?
अंदाज आपला
नाही नाही नाही
पण आता त्यांनी तुतारी घ्यायला होय पुन्हा कमळ घ्यायला म्हणून विचारायचं
अर्ज भरायच्या शेवटच्या
नाही नाही, जर तर काही होऊ शकतं सर.
वेळ आल्यावर उत्तर ही उत्तर दिले त्यांनी मगाशी.
नाही नाही.
अर्ज भरायच्या शेवटच्या वेळेपर्यंत काही खरं नाही, भरला अर्ज तर काढायच्या शेवटच्या वेळेपर्यंत काही खरं नाही. त्यावेळी जे खरं असेल ते खरं असेल.
हातात तुतारी घेणार.
नाही, पण भरणार कोण? तुम्ही का नगराध्यक्ष?
आमच्या पगारा करायचा.
तुम्ही चर्चा करायची.
शोलेमधला असेल का तुमच्याकडे म्हणल्यावर.
नगराध्यक्षासाठी चाललंय.
महाविकास आघाडीतून जर ही जागा तुतारीला गेली आणि या तुतारीसाठी अनेक जण इच्छुक तालुक्यामध्ये आहेत, संजय कोकाटे असतील, अनेकांनी गुडघ्याला वाशिंग बांधून तयार आहेत, संजय कोकाटे असतील, परत संजय घाटणेकर असतील, शिवाजी नाना कांबळे असतील, नितीन कापसे असतील, यांची देखील नावं चर्चा मिनल साठे यांच्याबरोबर या- हो मिनलताई साठे यांच्यासोबत होत आहेत. मात्र या परिस्थितीत जर महाविकास आघाडीतून तुतारीचं चिन्ह जर दुसऱ्याला गेलं तर साठे कुटुंबीय कोणत्या चिन्हावर असेल? अपक्षाची तयारी आहे?
याचा आदेश असेल ते करणार आम्ही.